जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिकेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून प्रचाराला सुरुवात, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना रघुवंशी होम टू होम जाऊन प्रचार करत आहेत. मागील गेल्या वीस वर्षात चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शहराचा विकास केला असल्याने, शहरातील जनता आमच्या बाजूने असल्याने पालिकेवर आमच्या भगवा फडकणार. येणाऱ्या काळात आणखीन विकासाचे काम करणार असून शहरातील चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा मैदानात उतरलो आहोत, असे माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांनी सांगितले. नंदुरबार नगरपालिकेसाठी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून, शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी यांच्याकडून प्रचाराला सुरुवात झाली असून, नंदुरबार नगरपालिकेवर पुन्हा शिवसेनेच्या भगवा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास सौ रत्ना रघुवंशी यांनी व्यक्त केला. शहरातील विविध कॉलनीमधील घरोघरी जाऊन प्रचार केला जात आहे. सौ रत्ना रघुवंशी या मागील गेल्या वीस वर्षापासून नंदुरबार नगरपालिकेवर नगराध्यक्ष आहेत. यावेळी सत्तेत असलेल्या भाजपासोबतच त्यांची लढाई राहणार असल्याने नंदुरबार नगरपालिकेचे निवडणूक चुरशीची झाली आहे. आम्ही आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वात अनेक विकास काम केले आहेत. शहरातील जनतेला न्याय देण्यासाठी आणि जनतेच्या सेवे करण्यासाठी आम्ही तत्पर असतो. शहरात अनेक सुविधा दिल्या आहेत, त्यामुळे शहरातील जनता आमच्या कामांवर समाधानी असून जनता आमच्या सोबत आहे. तर येणाऱ्या काळात अनेक विकास काम करण्याचा मानस आम्ही घेतला असल्याने नंदुरबार पालिकेवर आमच्याच भगवा झेंडा फडकणार असा विश्वास रत्न रघुवंशी यांनी व्यक्त केला. यावेळी शहरातील प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार वंदना कैलास साळुंखे, तसेच प्रभाग क्रमांक तीन ब चे उमेदवार राव दिलीप मोरे, प्रभाग क्रमांक चार च्या उमेदवार मनीषा चेतन वळवी व चार ब च्या उमेदवार भावना प्रवीण गुरव यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आजपासून आमचा ऑलरेडी माझा नगरसेव नगराध्यक्ष पदाचा प्रचार सुरू झालेला आहे, पण नगर वेळ खूप कमी आहे मला, तर आम्ही सगळेच नगरसेवक मिळून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नगरसेवकांनी आधीच त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये फिरून प्रचार सुरू केलेला आहे. कालपासून परवापासून माझाही प्रचार सुरू झालेला आहे. नंदुरबारची जनता आम्हाला साथ देईल आणि भैयान साहेबांवर त्यांचं जे अबाधित प्रेम आहे ते या निवडणुकाच्या मतांच्या ढिगाऱ्याने ते दाखवून देतील. असं बघा, विजन एक म्हणजे भैयांच्या मनात असं राहतं की माझ्या नंदुरबारमध्ये जे इतर मोठ्या सिटीमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्या माझ्या नंदुरबारमध्ये झाल्याच पाहिजे, हेच त्यांचं मुख्य उद्दिष्ट राहतं. नंदुरबारची जनता कशी सुखी राहील हेच त्यांचं मनात सतत राहतं. एवढ्या महाराष्ट्रात पाण्याची झळ पोचली, पण नंदुरबारकरांना कोणत्याही गेल्या कित्येक वर्षापासून पाण्यासाठी कधीही वणवण फिरावं लागलं नाही, एवढी मी आणि याच्या पुढेही त्यांना कधीच काही संकटांना तोंड द्यावं लागणार नाही, एवढे आम्ही सगळे नगरसेवक नगरसेविका मिळून आम्ही आश्वासन देतो. पूर्ण विश्वास आहे मला.